लक्ष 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 लक्ष.
मराठी रंगभूमी दिन उत्साहात साजरा. नाशिकमध्ये रंगकर्मींना विविध पुरस्कारांनी सन्मान. नाशिक महानगरपालिका व अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद नाशिक शाखेतर्फे कालिदास कलामंदिर येथे मराठी रंगभूमी दिन उत्साहात साजरा झाला. कार्यक्रमाची सुरुवात विष्णुदास भावे यांच्या प्रतिमेचं अनावरण व नटराज पूजनाने झाली. अध्यक्षस्थानी अभिनेते प्रशांत दामले तर प्रमुख पाहुणे म्हणून महानगरपालिका अतिरिक्त आयुक्त करिश्मा नायर उपस्थित होत्या. बागेश्री वाद्यवृंदने 1241वी नांदी सादर केली. स्मरणिकेचे प्रकाशन प्रशांत दामले यांच्या हस्ते करण्यात आलं. त्यांनी मराठी रंगभूमीची समृद्ध परंपरा आणि नव्या पिढीच्या सहभागाचे महत्त्व अधोरेखित केलं. कार्यक्रमात विविध क्षेत्रातील रंगकर्मींना स्फूर्ती पुरस्कार प्रदान करून सन्मानित करण्यात आलं. सामाजिक, सांस्कृतिक, साहित्यिक आणि वैद्यकीय क्षेत्रात योगदान देणाऱ्यांनाही विशेष सन्मान करण्यात आला. विनोद राठोड यांचा दिल्लीतील भारत मंडपम सादरीकरणाबद्दल विशेष गौरव करण्यात आला. कार्यक्रमात अनेक कलाकार, नाट्यप्रेमी व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सूत्रसंचालन केतकी कुलकर्णी यांनी केलं तर आभार राजेश भुसारे यांनी मानले. नाशिक शाखेतर्फे सातत्याने रंगकर्मींच्या प्रगतीसाठी उपक्रम राबवण्याचे आश्वासन देण्यात आले. नाशिक Laksh News bureau report, Nashik.
नाशिककरांनो, तुमच्या कारचं रूप बदलायचंय तर एकच ठिकाण लक्षात ठेवा, भंडारी car decors. Car seat कव्हरपासून ते अँड्रॉइड सिस्टीमपर्यंत, headlights, matting, ceramic coating, sun control films, audio video system, woofers, alloy wheels, सगळं काही एकाच छताखाली. बेस्ट टॉप अपग्रेडेशनसाठी फक्त भंडारी कार डेकोर्स. ठिकाण वज्र कॅपिटल, शिंगाडा तलाव, नाशिक. संपर्क 9822475678. भंडारी कार डेकोर्स, विश्वासाचं नाव, दर्जेदार कार ॲक्सेसरीजचं ठिकाण.